युक्ती फन स्क्वेअर सिनेमा, नेरळमधील पहिलं वहिलं मल्टिप्लेक्स थिएटर. नेरळ स्टेशनपासून अगदी 2 मिनिटांच्या अंतरावर. फुल्ली एअर कंडिशन, दोन स्क्रीन्स, एकाच वेळी 150 व्यक्तींसाठी बसण्याची क्षमता, फूड काउंटर आणि तिकीट अगदी माफक दरात. मग आजच युक्ती फन स्क्वेअर सिनेमाला भेट द्या आणि आपल्या जिवलगांसोबत रुपेरी पडद्यावर चित्रपट पाहण्याचा आनंद घ्या. पत्ता: युक्ती fun square cinema, Shreeji square mall, Sai Mandir, Peshwai road, Dhamote, Neral येथे.
तालुक्याचे लोकप्रिय आमदार सुनील अण्णा शेळके, ज्यांनी या मेळाव्याचं आयोजन केलं ते जिल्हा परिषदेचे माजी उप अध्यक्ष सुधाकर भाऊ मारे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते दत्तात्रय आप्पा मसूरकर, आनंद शेठ पिंगळे, अशोकराव मोटोसकर, बबनराव भोईर, संभाजी जगताप, भरतभाई भगत, उमाताई मुंडे, HR Patil, भगवान चिंचे, संतोष वरमारे, वंदनाताई उगळे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे या तालुक्यातील कर्जत आणि खालापूर तालुक्यातील सर्व प्रमुख पदाधिकारी, उपस्थित बंधू भगिनी आणि पत्रकार मित्र, देशाच्या लोकसभेची निवडणूक होत असताना कर्जत खालापूर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून या मेळाव्याचं आयोजन करून येत्या 13 मेला या देशाच्या सर्वोच्च असलेल्या मतदानामध्ये आपल्याला भाग घ्यायचा आहे आणि त्या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण मेळावा या ठिकाणी संपन्न होत आहे. गेले 10 वर्ष कर्जत खालापूर तालुक्याच्या माध्यमातून या परिसरातील नागरिकांनी विशेष प्रेम माझ्यावरती व्यक्त केलं आणि लोकसभेचा सदस्य म्हणून या तालुक्यामध्ये सर्वाधिक निधी विकास कामाचा देण्याचं देखील मी काम केलेलं आहे. गेल्या 10 वर्षामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आमच्या बरोबर नव्हता, परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जरी बरोबर नसला तरी एका देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेत्याला किंवा कार्यकर्त्याला दुखवण्याचं काम या माध्यमातून केलं नाही. माझ्या राजकीय जीवनामध्ये अनेक स्थित्यंतरं घडली. अनेक वर्ष राजकीय जीवनामध्ये काम करत असताना निवडून आल्यानंतर कुठल्याही प्रकारचं राजकारण करण्याचा मनोदय माझ्या मनामध्ये कधी देखील राहिला नाही आणि समाजासाठी काम करत राहायचो आणि सातत्यानं समाजामध्ये राहून जेवढ्या शासकीय योजना तळागाळातील माणसापर्यंत पोहोचवण्याचं काम होता येईल तेवढं काम सातत्यानं मी करत आलेलो आहे. या निवडणुकीमध्ये समोरचा उमेदवाराकडे दाखवण्यासारखं कोणत्याही प्रकारचं काम नाही. समोरच्या उमेदवाराकडे कुठल्याही प्रकारचं व्यक्तिगत स्वरूपाचं केलेलं काम या लोकसभा मतदारसंघामध्ये नाही आणि म्हणून आरोपाकडे ते उमेदवार केवळ आरोप करून या मतदारसंघातील मतदाराचं त्यांच्याविषयी असलेलं मत करण्याचं काम अथवा या माध्यमातून एक वेगळं चित्र निर्माण करण्याचं काम करतात. मी या मतदारसंघामध्ये काय केलं? मी या मतदारसंघामध्ये कर्जत तालुक्यातील तुंगी बागुचीवाडी या परिसरामध्ये राहणाऱ्या गोरगरीब आदिवासी भागामधील माणसाच्या घरामध्ये दिवा लावण्याचं काम केलं, लाईट लावण्याचं काम केलं. गेल्या 70 वर्षामध्ये देश स्वातंत्र्य झाल्यापासून, देश स्वातंत्र्य होण्याच्या अगोदर या परिसरातील जो गरीब बांधव आहे, कष्टकरी बांधव आहे, आदिवासी बांधव आहे, त्याच्या घरामध्ये लाईट नव्हती. केंद्र सरकारच्या दीनदयाळ ग्राम ज्योती योजनेच्या माध्यमातून तुंगीसारख्या अतिशय दुर्गम भागामध्ये लाईट पोहोचवण्याचं काम केलं. ते मोठं काम माझ्या आयुष्यामध्ये केलं. त्याच भागामध्ये अक्षरशः डोंगर कातळ फोडून आपण रस्ता देण्याचं काम केलं. त्या भागातील नागरिक कुणी आजारी पडला तर झोळी करून डोंगरावर खाली उतरण्याचं काम करत होते. त्या भागामध्ये रस्ता करण्याचं काम केलं. ते मोठं काम मी केलं. या परिसरामध्ये काम करत असताना आपल्याच परिसरामध्ये माथेरांची टॉय ट्रेन बंद करण्याचा निर्णय ज्यावेळेस रेल्वे विभागाने घेतला त्यावेळेस रेल्वे मंत्र्यांना जाऊन विनंती केली आणि टॉय ट्रेन चालू करण्याच्या संदर्भामध्ये 150 कोटी रुपये केंद्र सरकारच्या रेल्वे विभागाच्या माध्यमातून आणले. त्या ठिकाणी आपण आता जर पाहिलं तर गॅबिन वाल केली, त्या ठिकाणचे डबे बदलले, त्या ठिकाणचे इंजिन बदललं आणि रुळावरती काम करून ती टॉय ट्रेन रुळावरती धावण्याचं काम केलं. जवळपास 10 लाख पर्यटक येतात. त्या 10 लाख पर्यटकापैकी 5 लाख पर्यटक त्या मिनी ट्रेननी, टॉय ट्रेननी प्रवास करतात आणि त्या भागात राहणाऱ्या सर्वसामान्य माणसाला, व्यापाऱ्यांना, व्यावसायिकांना त्या धंद्याला, पूरक धंद्याला, पर्यटकांच्या माध्यमातून मिळणाऱ्या रोजगाराला एक चालना देण्याचं काम मी केलं. या देशामध्ये अशा काही घटना घडतात माणसाला माणूस ओढत होता माथेरानमध्ये. जे पर्यटक जातात त्यांना ओढण्याचं काम माथेरानमध्ये होतं. मसुकर आप्पा, या देशामध्ये तुम्ही खूप 50 एक वर्ष 55 वर्ष राजकारणामध्ये आहात. पर्यावरण आणि NGTचं काम करणं किती अवघड आहे तुम्हाला माहिती आहे. लोकसभेमध्ये प्रश्न उपस्थित केला, त्याला चालना देण्याचं काम केलं. 2-2.5 वर्ष त्याच्यामध्ये माझे गेली आणि माथेरानमध्ये आता ई रिक्षा चालू झालेली आहे. 2-3 व्यक्ती जी माणसं माणसाला ओढत होती, आज त्यांना ती ई रिक्षा देण्यात आली आणि ई रिक्षाच्या माध्यमातून त्या ठिकाणी नवीन रोजगार उपलब्ध करण्याचं काम देखील केलं. आपल्या भागामध्ये रसायनीच्या परिसरामध्ये HL factory आहे, ती भारत सरकारची फॅक्टरी आहे आणि त्या भारत सरकारच्या कंपनीमध्ये बंद करण्याचा निर्णय ज्यावेळेस घेतला केंद्र सरकारने, ती पुनर्ता चालू करण्याच्या संदर्भामध्ये देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली त्यावेळेस मी विनंती केली आणि हिंदुस्थान अर्बनिक केमिकल ही जी कंपनी भारत सरकारची HL, त्या कंपनीला आतापर्यंत 498 कोटी रुपये केंद्र सरकारकडून मिळवून देण्याचं काम मी केलं. हे मोठं काम केलं. कुणी मला विचारतात काय काम केलं, ज्यांनी डोळ्यावरती अंधाराची पट्टी ओढलेली आहे त्याला कुठल्या प्रकारचा विकास दिसत नाही, कुठल्या प्रकारचं काम करत नाही. आता नेरळ रेल्वे स्टेशनचं काम चालू आहे. पनवेल ते कर्जत या रेल्वे मार्गाचं काम आम्ही आता घेतलं, 80% काम पूर्ण झाले. भविष्यामध्ये पनवेल ते कर्जत या मार्गावरती रेल्वे धावल आणि या परिसरामध्ये राहणाऱ्या भूमिपुत्रांना देखील त्याचा मोठा फायदा होईल. कर्जत ते लोणावळा या मार्गिकेवरचा DPR आता आपण मंजूर करतोय. जी एक लाईन आहे ती लाईन वाढवण्याचं काम करतोय आणि उद्याच्या भविष्यामध्ये लोणावळा ते पुणे रेल्वे लाईनला मान्यता दिली. जवळपास मागे अर्थसंकल्पामध्ये सन्माननीय या राज्याचे उपमुख्यमंत्री अर्थमंत्री सन्माननीय अजितदादा पवार यांनी 2,500 कोटी रुपये त्याला मंजूर करून दिलेले आहेत. पनवेल ते पुणे पर्यंत या मार्गावरती लोकल आणि फास्ट ट्रेन करण्याचा मनोदय माझा आहे. येणाऱ्या कालावधीमध्ये या संपूर्ण परिसराचा विकास त्या माध्यमातून करण्याचं देखील मनोदय आहे. पनवेलला नवीन विमानतळ होते. पनवेल रेल्वे स्टेशन अधिक चांगल्या पद्धतीने डेव्हलप करण्याचं काम करतो, त्या ठिकाणी मेट्रो आणण्याचं काम करतोय आणि भविष्यामध्ये तीच मेट्रो खोपोलीपर्यंत येण्याचं काम मसुरकर साहेब नक्की करण्याचं काम आपण करू. देशामध्ये नरेंद्र मोदींच्या माध्यमातून या देशाला एक वेगळ्या प्रकारचं आर्थिक रूप देण्याचं काम होतंय.
सन्माननीय नरेंद्र मोदींच्या माध्यमातून जगाच्या पाठीवरती भारत देश एक शक्तिशाली देश करण्याचं काम होत आहे. आणि गेल्या 10 वर्षामध्ये जे विकासात्मक काम झाले त्या विकासाला आपण पहा. गेल्या 10 वर्षामध्ये या देशामध्ये गेल्या 60-65 वर्षामध्ये झालेलं न झालेलं काम आपण करण्याचं काम करतो. देशाचे रस्ते वाहतूक मंत्री सन्माननीय गडकरींच्या माध्यमातून एक नवीन मार्ग या कर्जत खालापूरमध्ये आपण निर्माण केला. कल्याण मुरबाड कर्जत भीमाशंकरला जाणारा मार्ग जो कर्जत आणि मावळ तालुक्यातून जातोय तो मार्ग मंजूर करण्याचं काम मी स्वतः लोकप्रतिनिधी म्हणून देशाचे रस्ते वाहतूक मंत्री सन्माननीय गडकरींच्या माध्यमातून केलेलं आहे. आणि हा मार्ग करत असताना या मतदारसंघामध्ये पंतप्रधान सडक योजनेच्या माध्यमातून दुर्गम भागामध्ये, ग्रामीण भागामध्ये सडक पोहोचवण्याचं देखील काम केलेलं आहे. अनेक या परिसरातले बांधव एकविरा देवीला जातात. कोळी बांधवाचं श्रद्धास्थान असलेली एकविरा देवी, त्याचा कायापालट करण्याचं काम आपण हाती घेतलं. राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, दुसरे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार यांच्या माध्यमातून त्या स्थानाला तीर्थक्षेत्र विकास प्राधिकरणाचा दर्जा दिला. ज्या पद्धतीने राज्यामध्ये पंढरपूर देवस्थान असेल, तुळजापूर देवस्थान असेल, महालक्ष्मीचं देवस्थान असेल, त्या पद्धतीने तीर्थ विकास प्राधिकरणाचा दर्जा एकविरा देवीला देऊन त्या परिसरामध्ये येणारा पर्यटक असेल, भाविक असेल, ज्याला जाण्यासाठी गैरसोय होती त्या ठिकाणी रोपवेची व्यवस्था करण्याचं काम देखील भविष्यामध्ये आपण करतोय. आणि अशाच पद्धतीने या संपूर्ण मतदारसंघामध्ये मी जे केलेलं काम, मी केवळ कर्जत खालापूरच्या परिसरामधल्या योजना सांगितल्या. पुणे जिल्ह्यामधून मी ज्या परिसरातून येतो, चिंचवडला केंद्र सरकारचं आपण पासपोर्ट कार्यालय आणलं, पनवेलला पासपोर्ट कार्यालय मंजूर घेतलं, भविष्यामध्ये ते देखील चालू होईल. पनवेल ते JNPTला जाणारा 8 लेनचा रस्ता केल्या गडकरींच्या माध्यमातून मावळ तालुक्यामध्ये तळेगावपासून चाकणला जाणारा शिक्रापूर वाया जोडणाऱ्या मार्गाला जवळपास 3600 कोटी रुपये केंद्र सरकारकडून मंजूर करून घेतले. त्याच पद्धतीने मावळ तालुक्यातून चांदणी चौकात पुण्यात जाणारा, कोल्हापूरला जाणाऱ्या रस्त्याला जवळपास 7700 कोटी रुपये केंद्र सरकारकडून मंजूर घेऊन त्याच्या देखील निविदा प्रसिद्ध झालेल्या आहेत. केवळ मंजुरी केली नाही, त्या कामाच्या निविदा प्रसिद्ध झालेल्या आहेत. या पद्धतीने काम करत असताना या परिसरातील सर्वसामान्य माणसाबरोबर राहून सातत्यानं काम केलेलं आहे. आणि म्हणून मला जे प्रश्न विचारतात त्यांना माझा प्रतिप्रश्न आहे की तुमचं काम दाखवण्यासारखं काही नाही.
तुम्ही या निवडणुकीमध्ये केवळ उमेदवार म्हणून 13 तारखेपर्यंत दिसाल. येणाऱ्या 13 तारखेला या मावळ लोकसभा मतदारसंघातील जनता 100% माझ्याबरोबर, विकासाबरोबर, कामाबरोबर राहील. देशामध्ये नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली असलेल्या सरकारबरोबर राहील. 13 तारखेला या व्यक्ती तुम्हाला या मतदारसंघामध्ये दिसणार पण नाही. मी तुमचा लोकप्रतिनिधी म्हणून गेल्या 10 वर्ष विकासाच्या माध्यमातून, विविध योजनेच्या माध्यमातून, विविध कामाच्या माध्यमातून सातत्याने या ठिकाणी आहे. राज्यामध्ये स्थित्यंतर घडली. शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करत असताना राज्य सरकारच्या माध्यमातून या तालुक्याला मोठा निधी या तालुक्यापर्यंत पोहोचवण्याचं काम स्थानिक आमदारांच्या माध्यमातून केलं नाही, देखील नाकारून चालणार नाही. आपण काम करत असताना दूरदृष्टीने काम या परिसरामध्ये करतोय. राजकीय व्यासपीठावरती, राजकीय पटलावरती काम करत असताना आपण वेगळ्या विचाराने जरी काम करत असताना सन्माननीय अजितदादा पवार यांनी घेतलेल्या निर्णयाच्या बरोबर आपण स्वतः राहून आपण या निर्णयाच्या माध्यमातून बारामती मतदारसंघातून सुमित्राताई वहिनींच्या बरोबर त्या ठिकाणी असणारा शिवसेनेचा माझा सगळा सहकारी त्या ठिकाणी काम करतो. माननीय लोकसभेतील माझे सहकारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रांतिकचे अध्यक्ष सुनील तटकरे यांच्याबरोबर देखील आमदार भरत शेठ गोगावले, आमदार महेंद्र शेठ दळवी हे देखील प्रामाणिकपणे काम करतात. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो, आमच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारचा हेतू ही चिंता बिलकुल नाही. मी गेले अनेक वर्ष सामाजिक जीवनामध्ये काम करतो. या तालुक्यामध्ये स्थित्यंतर जरी वेगळी असते तरी देखील या निवडणुकीमध्ये स्थानिक आमदार माझे सहकारी महेंद्र शेठ थोरवे यांना मी प्रामाणिकपणे सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. त्यांच्या मनामध्ये देखील या निवडणुकीच्या माध्यमातून कुठल्याही प्रकारची चिंता वगैरे नाही. या मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये येणाऱ्या कर्जत खालापूर तालुक्याच्या विकासामध्ये त्यांचा देखील सिंहाचा वाटा आहे. या तालुक्याचे माजी आमदार सुरेश भाऊ लाड यांनी देखील या तालुक्यामध्ये चांगलं काम केलेलं आहे, नाकारून चालणार नाही. आपण काम करत असताना उद्याच्या भविष्यासाठी एखादा कार्यकर्ता तळमळीने काम करतो, सुधाभाऊ सारखा. सुधाभाऊ, मी जाहीरपणे सांगतो, आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बैठकीमध्ये देखील सांगितलं, गेल्या 30 वर्षाच्या राजकीय जीवनामध्ये जर मागं वळून पाहिलं तर मी त्रास देण्याची भूमिका कुणाकडे ठेवलेली नाही. मी सातत्यानं मदत करणारा कार्यकर्ता म्हणून आहे. आपण कुणाला देखील विचारा. आणि या परिसरामध्ये तुमच्याबरोबर काम करत असताना तुमच्या मदतीची जाणीव ठेवून भविष्यामध्ये विचार करा. शेवट केंद्रीय नेते, राज्य नेतृत्व या परिसरामध्ये काम करत असताना ते निर्णय घेतील, परंतु तुमचा सहकारी म्हणून तुम्ही केलेल्या मदतीची जाणीव मात्र मी नक्की मनामध्ये ठेवेल.
या निवडणुकीमध्ये आपल्याला एक वेगळं चित्र निर्माण करायचं आहे. विरोधी पक्षाकडे कुठल्याही प्रकारचं दाखवण्यासारखं काम नाही. 60-65 वर्षे ज्यांच्याकडे देश होता, या देशामध्ये अनेक काही स्थित्यंतरं घडली. त्या स्थित्यंतरामध्ये या देशामध्ये ब्रिटिशकालीन असणाऱ्या या देशातील अनेक जाचक अशा कायदे बदलण्याचं काम केंद्रीय नेतृत्वाने केलं आणि म्हणून निवडणुकीच्या माध्यमातून ते सांगतात की या देशाची घटना बदलण्याचं काम मोदींच्या नेतृत्वाखाली पुढे होईल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला संविधान दिले, घटना दिली. त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आदर राखून कुठलाही पक्ष, कुठलाही नेता या देशाचं संविधान बदलू शकणार नाही, आताही बदलू शकणार नाही, पुढच्या अनेक पिढ्या बदलू शकणार नाही. या देशातील 18 पगड जातीला एकसंघ करण्याचं कोणी काम केलं असेल ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे आणि त्यांच्या घटना बदलण्याचं काम कोणी करू शकणार नाही. परंतु ज्यांना ज्यांच्याकडे दाखवण्यासारख्या कुठल्या प्रकारचे मुद्दे नाही, विकासात्मक मुद्दे नाही, ते मात्र या निवडणुकीच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेपुढे येऊन वेगळं चित्र निर्माण करण्याचं काम मात्र ते करतात. त्यांना त्या मतातून आपण दाखवण्याचं काम करा. येत्या 13 मेला आपण या परिसरातून धनुष्यबाणाच्या समोरचं बटन दाबून पुन्हा एकदा तुमचा लोकप्रतिनिधी म्हणून देशाच्या लोकसभेमध्ये पाठवण्याचं काम आपण मला करा. गेल्या 10 वर्षामध्ये स्थानिक राजकारणामध्ये मी कधी देखील लुडबुड केलेली नाही. स्थानिक राजकारणामध्ये कुठलाही हस्तक्षेप केला नाही. स्थानिक राजकारणामध्ये मी स्वतः व्यक्तिगत सहभाग घेतला नाही. जो जो माझ्याकडे येईल त्याला मदत करण्याचं काम केलेलं आहे. आणि मी तुम्हाला खात्रीशीर सांगतो, या परिसरामध्ये काम करणारा तुम्ही सगळेजण असतील, भारतीय जनता पक्ष असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल किंवा या महायुतीतील घटक पक्ष असतील, आरपी असतील, यांना बरोबर घेऊन पुढच्या कालावधीमध्ये आपण चांगलं काम करूया, विचार काम करूया. ही निवडणूक देशाची निवडणूक आहे. ही निवडणूक स्थानिक पातळीवरती नाही, ही निवडणूक ग्रामपंचायतीची नाही, नगरपालिकेची नाही, कुठल्या हेवे दाव्याची निवडणूक नाही. ही निवडणूक देश कुणाच्या हातामध्ये द्यायचा आहे, हा देश कुणाच्या हातामध्ये सुरक्षित नाही आणि हा देश आर्थिक प्रगती कशा प्रकारे करेल त्या दृष्टिकोनातून ही निवडणूक तुमच्या माझ्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाची आहे. आणि म्हणून या निवडणुकीने पाहताना आपण वेगळ्या मार्गाने पहा. येणाऱ्या 13 मेला धनुष्यबाणाच्या समोरचं बटन दाबून महायुतीचा उमेदवार म्हणून पुन्हा एकदा देशाच्या लोकसभेमध्ये पाठवण्यासाठी तुमचा प्रतिनिधी म्हणून मी विनंती करतो. येणाऱ्या कालावधीमध्ये या परिसरामध्ये ऊन प्रचंड असल्या कारणानं सकाळी सकाळी मतदानाला बाहेर पडा. सकाळी मतदान करून धनुष्यबाणाच्या चित्राचं समोरचं बटन दाबा. एवढंच या निमित्तानं सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.